हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग याचा जो आज पेपर झाला आहे त्यावर आधारित चाळीस प्लस प्रश्न बघणार आहोत. काही थर्टी फर्स्ट जानेवारीचे, काही थर्टी फर्स्ट डिसेंबरचे काही क्वेश्चन बाकी होते ते प्लस एक जानेवारी असे चाळीस प्लस प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, कारण की तुमचा जर पेपर बाकी असेल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच मदत होईल. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिला प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? आपण व्हिडिओ पॉज करून या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तर राईट आन्सर आहे प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. तर लक्षात घ्या, जेवढेही महत्त्वाचे पुरस्कार आहेत ना ते आपल्याला करायचं आहे, स्टार मार्क करून ठेवा, कारण की पुरस्कार या टॉपिकवर प्रश्न विचारला जात आहे. नेक्स्ट, भारताच्या मध्यभागी असलेले शहर पुढीलपैकी कोणते? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राची उपराजधानी जिला आपण ऑरेंज सिटी म्हणतो नागपूर या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, काय म्हणता येईल की हे जे ठिकाण आहे ते भारताच्या अगदी मध्यभागी येतं. नेक्स्ट, पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षपद स्थान कोण भूषवितो? राईट आन्सर आहे सभापती हे पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षस्थान भूषवितात. नेक्स्ट, आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर आगा खान पॅलेस हे पुणे या ठिकाणी आहे. नेक्स्ट, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक दोन, गोदावरी नदीचं खोरं हे सर्वात मोठे दक्षिण भारतातील. नेक्स्ट, देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री कोण आहेत? या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करा, महिला आणि परराष्ट्रमंत्री. तर ते आहेत ऑप्शन क्रमांक दोन, सुषमा स्वराज. नेक्स्ट, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव काय? तर लक्षात घ्या, गोविंदाग्रज हे रमेश गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे. नेक्स्ट, पी एम प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना डॅश रोजी लॉन्च करण्यात आली आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला पी एम विश्वकर्मा योजना लॉन्च करण्यात आली. नेक्स्ट, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे अकरामध्ये गेटवे ऑफ इंडिया बांधण्यात आले. नेक्स्ट, कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर राईट आन्सर आहे हरियाणा या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, ऐतिहासिक ठिकाणी हरियाणाची कॅपिटल आहे चंदीगड. महाराष्ट्र मुंबई, हिमाचल प्रदेशची आहे शिमला आणि पंजाबची देखील आहे चंदीगड. नेक्स्ट, भारतातील कोणत्या नदीला वृद्धगंगा म्हणतात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोदावरी. आणि गोदावरी नदीचा उगम कुठे झाला आहे हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. खाली कमेंट करा, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला. नेक्स्ट, भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली करण्यात आली?
तर राईट आन्सर आहे एकोणीसशे चोपन्नमध्ये या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली आहे. मी तुम्हाला म्हणालो की पुरस्कार हा जो टॉपिक आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेत ज्या पद्धतीने प्रश्न विचारतायत ना त्यावर आधारित आपण स्पेशल जी के प्रश्न सेट घेऊन आलोय. यामध्ये बेचाळीसशे प्लस तुम्हाला प्रश्न बघायला भेटणार आहेत. राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे सर्व टॉपिक कव्हर होतील. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. बाकी एक्झामला देखील हा जो सेट आहे तो तुम्ही यूज करू शकता. त्यासोबत परीक्षा अतिमहत्त्वाचे पी डी एफ देखील आपण तयार केले आहेत. यामध्ये महत्त्वाचे पुस्तक लेखक, साहित्यिक टोपणनाव, म्हणी अर्थ, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, म्हणजे ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारतायत ते सर्व टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत. हे देखील आपण घेऊ शकता. तसेच चालू घडामोडी प्रश्न जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे तीन हजार प्लस प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटतील. प्राईज आहे नव्याण्णव. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने एक्सप्लेनेशन देखील आपण या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये हे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे ते देखील कव्हर केलं आहे. यापैकी कोणताही मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही लगेचच व्हॉट्सअप करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगाई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मणिपूर या राज्यात संगाई महोत्सव साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, डॅडॅश हे बालगंधर्व या नावाने महाराष्ट्राला विशेष परिचित आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, नारायण श्रीपाद राजहंस हे बालगंधर्व या नावाने महाराष्ट्राला विशेष परिचित आहे. नेक्स्ट, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? तर राईट आन्सर आहे निलगिरी या ठिकाणी तोडा ही आदिवासी जमात आढळते. नेक्स्ट, शरावती नदीवरील जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राईट आन्सर आहे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. कर्नाटकची कॅपिटल आहे बँगलोर, बिहारची पटना, राजस्थानची आहे जयपूर आणि तामिळनाडूचे आहे चेन्नई. नेक्स्ट, बायबल या ख्रिस्ती धर्मग्रंथाचे मराठीत भाषांतर कोणी केले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंडिता रमाबाई यांनी याचे भाषांतर केले आहे. नेक्स्ट, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हॉइसरॉय कोण होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लॉर्ड कॅनिंग हे ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हॉइसरॉय होते. नेक्स्ट, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. नेक्स्ट, एकोणीसशे बावीसमध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? तर राईट आन्सर आहे चित्तरंजन दास हे एकोणीसशे बावीसमध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष होते. नेक्स्ट, नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय आहेत. नेक्स्ट, मराठी भाषा दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? तर पोयटा मातीला आपण लोम असे देखील म्हणतो. नेक्स्ट, कोर्टमधील सुनावणी लाईव्ह स्ट्रीमिंग करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते? तर ते आहे गुजरात उच्च न्यायालय. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर आहे? तर राईट आन्सर आहे आयकर, ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो, हा प्रत्यक्ष कर आहे. नेक्स्ट, भारतीय नौदलाच्या I N S Imphal या युद्धनौकेचे अनावरण कोठे करण्यात आले?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अभयारण्य या टॉपिकवर देखील प्रश्न विचारण्यात येतो. तर चंद्रपूर हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, भारताला सर्वात जास्त कोणत्या देशाची भूसीमा लागली आहे? तर राईट आन्सर आहे बांगलादेश. नेक्स्ट, भारतातील पहिला बांबू कॅश बॅरियर कोणत्या राज्यात बसवण्यात आला? तर राईट आन्सर आहे महाराष्ट्र या ठिकाणी. नेक्स्ट, बक्सारचे युद्ध पुढीलपैकी केव्हा झाले होते? तर बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला बक्सारचे युद्ध झाले. नेक्स्ट, संवाद कौमुदी पुढीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर राजाराम मोहन रॉय यांच्याशी संबंधित आहे संवाद कौमुदी. नेक्स्ट, क्रिकेट एशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भारत या देशाने जिंकले आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या आधीचे जर तुम्हाला डब्ल्यू आर डी पेपरमध्ये विचारलेले प्रश्न बघायचे असेल तर तुम्ही प्लेलिस्ट तयार केली आपण जलसंपदा विभाग पेपर, त्यामध्ये जाऊन या आधीचे सर्व व्हिडिओ तुम्ही वॉच करू शकतात. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच यापैकी कोणतीही आपणाला Question Bank पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर लगेचच मेसेज करा. तसेच आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील लगेचच जॉईन करून घ्या. Thank you.